माजी आमदार sanjay ghatge यांनी थेट महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही मोहरे गळायला लावले आहेत. शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांच्या गटाला धक्का देत शाहू साखर कारखान्याचे संचालक यशवंत उर्फ बॉबी माने सरकार व माजी नगरसेविका विजया निंबाळकर व बी. एस. पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे घाटगे गटाला धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून शाहू साखर कारखान्याचे संचालक बॉबी माने सरकार आणि माजी नगरसेविका विजया निंबाळकर मॅडम kagal व बी. एस. पाटील सिद्धनेर्ली यांनी माजी sanjay ghatge यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळाले असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीकडे राजकीय वर्तुळात विशेष लक्ष वेधले जात आहे. बॉबी माने हे samarjit ghatge गटातील सक्रिय आणि प्रभावी नेतृत्व म्हणून ओळखले जात होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.